तर नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी एक आमच्या मित्रांनी टपरी टाकलेली आहे. तर एक युवा उद्योजक म्हणून ते काम करत आहेत. त्यांना उद्योग करण्याची संकल्पना आली आणि त्यांनी उद्योग टाकलेला आहे टपरीच्या स्वरूपात. तरी टपरी ही कशा प्रकारची आमच्या मित्रांनी केलेली आहे, त्यांचा कितीचा किती सेल होतो, किती त्यांचं उत्पन्न आहे, दिवसाचा किती धंदा होतो, तेच तुम्हाला दाखवणार आहे. आणि टपरीचं एक स्वरूप दाखवणार आहे, टपरीत काय काय आहे नेमकं, त्यांनी काय काय केलं आहे. तर हे पहिली पहिली गोष्ट जी आहे त्यांनी उन्हाळ्यासाठी आणलेली आहे उसाचा रस. जो आपण उसाचा रस पितो उन्हाळ्यात, त्यासाठी ह्यांनी मिशन आणली होती. ती आता बांधून ठेवली, कारण की पावसाळा चालू झाला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यासाठी लागणारे हा काही काचाचे ग्लास असेच पडून आहेत. ही क्यू आर कोड आहे. परत गिरायकासाठी एक त्यांनी हे टा ठेवलं आहे, काय म्हणतात त्याला, आपलं पाण्याचं जार. चार पाच कंगवा आहेत, कंगवा कुणाला न्यायचं असलं तरी आहे त्या टपरीवर. इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय पत्ता आहे आमच्या टपरीचा. हे एक विकच्या गोळीचं भरणी आणि एक आपलं चॉकलेट लहान मुलासाठी. तरी हा त्यांचा गल्ला आहे. गल्ला गल्ला बी त्यातच ठेवतात, पुढे बी त्यातच ठेवतात. ह्या चार पाच मोकळ्या भरण्यात इकून त्यातलं सामान इकून मोकळ्या झालेल्या आहेत. भंगारवाल्याची वाट बघतात, पण वाट बघतात पण भंगारवालाच आला नाही. इकडं त्यांचं बोर्ड आहे काहीतरी, आपलं मोबाईल चार्जिंग लावणे काढणे काहीतरी करीत असतात. आणि हे आपलं जर्दा काही छपचे डबे आहेत. तर अशा प्रकारे टपरीत माल आहे. बंद पडलेलं क्यू आर एक आहे आणि ते गायछापवर मिळणारं एक फुकट चुना आहे. आणि त्यांनी टेक्नॉलॉजी काहीतरी टेक्नॉलॉजी करून एक फॅन बसवलेला आहे. त्यांना लय उकडतं कधी कधी, ऊन पडलं की पत्र्याची टपरी ना, ही काही पत्री आहेत अशी वरनं, त्याच्यामुळे पत्र्याची टपरी असल्यामुळे त्यांना उकडतं. त्यामुळेच त्यांनी कधीतरी उकडल्यामुळं फॅन चालू करण्यामुळे ही फॅन आणलेला आहे. त्यात बी टेक्नॉलॉजी करून आणलेला आहे, काहीतरी टेक्नॉलॉजी केली त्यांनी, वरची जाळीच काढलेली आहे. आणि पॅडवरच टाका त्यांनी सबसिडीचं एक पॅड आणलेलं आहे. टाइमपासला आपलं पोर आले की टाइमपास करतात, पण ती वाया गेलं आता. कधी कधी त्यांनीच पेपर देत होते, त्याच पॅडवर पेपर देत होते, काय दिवा गाजेल नाही. त्यामुळे तर त्यांना टपरी टाकायची वेळ आलेली आहे. पण टपरीची जरा कंडिशन मात्र नंबर एक आहे. आता ह्यांना पी व्ही पी बी करायची आहे. तरी या आमच्या मित्राचं टपरीचं स्वरूप असं होतं बघा. आणि ते तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये कळल की पुढं काय आहे, ती हिरवा कपडा कशामुळे मारला होता, ती दुरुस्ती कशी झाली, ते सर्व काही सांगण्यात येईल. तरी असंच आमच्या चॅनलला जोडत राहा आणि ह्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि आपल्या चॅनलला फॉलो मात्र नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.